नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीची राज्यात जोरदार तयारी सुरू झालेली आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातही आता विधानसभेच्या अनुषंगानं आता जोरदार तयारी झालेली आहे. याच अनुषंगानं आता फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील वेगवेगळ्या गावामध्ये आपण जात आहोत आणि लोकांच्या मनामध्ये काय भावना आहेत, लोकांच्या मनामध्ये आता कुणाला आमदार करायचं ठरलंय हे आपण पाहणार आहोत. आज आपण आलो आहोत फलटण तालुक्यातील सुरवडी या गावामध्ये आलो आहे आणि इथल्या लोकांकडून आपण जाण जाणून घेणार आहोत नेमकं लोकांच्या मनात कोण आमदार अ, झाला पाहिजे, कोण होईल हे आपण जाणून घेणार आहोत. अ, विधानसभेच्या निवडणुका लागल्यात, फलटणचा आमदार कोण आहे माहिती आहेत का?
दीपक चव्हाण.
अ, काय तुमच्या गावाला आमदार आलतं का?
आठवत नाही.
अ, काय विकास कामं तुमच्या गावामध्ये?
नाही, आमदारांच्या माध्यमातून काही विकास कामं नाहीत झाली गावात.
अ, कोण आमदार व्हावं असं वाटतंय तुम्हाला आता?
आमदार असावा की जो सर्वांना घेऊन चालेल, कोणाच्या हाताखालचा बाहुला नसावा किंवा फलटण तालुक्याचा विकास करेल व्यवस्थित तो असावा.
हा. हं. अ, कोण व्हाल होईल असं तुम्हाला वाटतंय?
अजून उमेदवार डिक्लेअर झाल्यानंतर सांगता येईल, अजून काही निश्चित सांगता येत नाही.
अ, आता भाजपमधनं पण चाललंय, सचिन कांबळे पाटलांचं चाललंय, अ,
जन जनसंपर्क पाहिजे त्यांचा तेवढा.
अ, शरद पवारांचं पण चाललंय इकडे उमेदवार उभा करायचं,
त्यांचा अजून उमेदवार फिक्स नाही, अजून चाचपणी चालली आहे त्याच्या उमेदवाराचे.
अ, राजे गटाचं पण अजून इकडं असणार एक आमदार कोणतरी उमे- उमेदवार.
जोपर्यंत जोपर्यंत उमेदवार कोणाचे डिक्लेअर होत नाहीत तोपर्यंत परिस्थिती सांगू शकत नाही कोण निवडून येईल.
हा, काय करावं आमदारांना असं वाटतंय तुम्हाला?
आमदारांना काय व्यवस्थित इंडस्ट्रीत जे स्थानिक लोकांना प्राधान्य द्यायसाठी जे प्रयत्न करायचे ते करावेत. इथला आमदार कधी अधिवेशनात विषय मांडत नाहीत, स्थानिकांना काय मिळावं काय नाही.
इलेक्शन लागलंय इकडं आमदारकीचं, काय अ, सध्याचा आमदार कोण आहेत माहित आहेत का?
बर.
कोण आहेत आमदार सध्याचं?
आता होय
हा,
राम रामराजे कोण आहे?
अ, कोण आहेत अ, आमदार? दीपक चव्हाण आहेत सध्या आपलं फलटणचं, फलटण कोरेगावचं.
फलटणचं रामराजे ना?
अ, दीपक चव्हाण आहेत, दीपक चव्हाण.
हा, दीपक चव्हाण. हा,
अ, सुरवडला आपल्या इकडे आलतं का कधी?
तरडगावचं
हा, सुरवडला इकडे आलतं का?
आलाच तिला आम्हाला काय माहिती, बैठकीला त्यांचे
इथं इथं आपल्या अ, का क- कधी?
पाटलाकडे येतात, पाटलाकडे.
होय, इथं काय कधी काम केलीत का त्यांनी?
आता आम्हाला काय काम आहे, आमचं काम भरलं आम्ही बरोबर. आता रिटायर झालो, इथं बसायचं घरी बसायचं.
अ, कशात कामाला होता? कशात कामाला होता?
S T driver.
आता तुमच्या गावाचा विकास झाला का? गावाचा विकास तुमच्या झाला का?
झिकार झालाय पण गावात.
झाला का? कुणी केला विकास काम?
आता कोणी केला कोणाला पाईपलाईन झाली, पाणी झालं, सडक झाली आणि इलेक्ट्रिक वाईन झाल्या.
हा हा आता आमदारकीची निवडणूक लागली आहे, काय आहे नेमकं? सध्याचा आमदार कोण आहे माहित आहेत का?
आहेत की नाही?
अं, कोण आहेत आमदार सध्याचं?
दीपक चव्हाण.
अं, कसं काय त्यांची कामगिरी कशी काय?
काय कामगिरी, निवडणुकीच्या टायमाला येतात फक्त, परत येत नाही.
अं, पाच वर्षात किती वेळा आला तुमच्या गावाला इकडं?
काय नाही आलं, एखाद्या वेळा आलं असेल कधी, कोण बघत बसतं.
हां. अं, काही विकास कामं केली का त्यांनी?
काय थोड्या काय रोडचे केले थोडं.
हा. आता निवडणूक लागली आता दीड दोन महिन्यावर निवडणूक आली आहे. कोण आमदार फलटणचं कोण आमदार व्हावं असं वाटतंय?
बघू आता जे काय चांगलं बघून बघा, कोण उभं राहतं त्याच्या ह्याच्यावर कळ.
आता सचिन कांबळे पाटील उभा राहणार आहेत, अं, दिगंबर आगवणे उभा राहणार आहेत, शरद पवारांचा उमेदवार उभा राहणार आहे, अं, रामराजेंचा उमेदवार उभा राहणार आहे. कोणाचा उमेदवार तुम्हाला चांगला वाटतंय?
बघू आता त्या वेळेलाच ती पसंती करणार आम्ही, कोण उभं राहते त्याच्या ह्याच्यावर. आत आत्ता काय सांगू शकत
सध्याच्या आमदारानं काय, सध्याच्या आमदारांबद्दल काय, कामगिरीबद्दल?
कामगिरीबद्दल काय नाही. आता जे कोण उभं राहील त्यातने ठरवणार कोणाला द्यायचं नक्की मतदान.
अं, आता ह्या आमदारांच्या कामाबद्दल समाधान आहे का? अं, जे दीपक चव्हाण आहे त्यांच्या कामाबद्दल?
समाधानात काय आता मानायचं समाधान काय तर आता झालं काय त्याचं समाधानच मानायचं.
आम्हाला लय भारी चालता.
कुठल्या मीडियाचे?
अं, तुम्ही अं, आपला आमदार कोण आहे फलटणचं?
फलटणच्या आमदारला काय करायचे? सगळं पवारांनी बुडावलं, म- राज्य बुडावलं, महाराष्ट्र राज्य बुडावलं.
हा हा
काय तुम्ही ऐकून घ्या, बिहारला किती पैसे दिलं, किती दिले तर
हा हा किती दिलं आपल्या फलटणला? फलटणचं आपण बोलू.
फलटणचं नाही, महाराष्ट्र राज्य बुडवला, र- ह्यानं कुणी बुडवला?
हा.
शरद पवारांची माग माणसं ती
ए माऊले.
आता आपल्याकडे आमदार
बोलल मतदार
पवाराचं विरोधक
अं, होय, आमदार दीपक चव्हाण आहेत सध्या. आपल्या गावाला आलतं का नाही कधी?
नाही, ती येऊ शकत नाही.
आता कोण आमदार हो असं वाटतंय तुम्हाला? फलटणचा आमदार कोण हो?
आमदार मीच व्हावं वाटतं
तुम्हीच कसे तुम्ही काय करता आमदार झाल्यावर?
का
सुधारणा
आहे का नाही?
हा.
हा? त्याला घ्या बघा, त्या डोळ्याचं ऑपरेशन केलं तरी हिंड.
नमस्कार.
नमस्कार.
अं, निवडणुका लागल्यात विधानसभेच्या.
बर.
अं, सध्याच्या आमदारांचं कसं काय?
सध्याच्या आमदाराचं नाही खरं.
अं, सुरुडला येतात का इकडं आलतं का?
कधीच नाही, निवडणुकीलाच फक्त येतो.
होय.
हम्म.
काय आता कोण आमदार होईल असं वाटतंय?
आता नवीन मधलाच कोण झाला तर.
होय. काय काय कामं तुमच्या गावात झाली का पाच वर्षात? काय
नाही नाही, आमच्या गावात काय काम नाही.
काहीच नाही झाली.
नाही तर.
काय आमदारांनी नेमकं केलं पाहिजे?
आमदारांनी जनतेच आणि गावाचं थोडं भलं करावं, एवढंच माझं सांगणं आहे.
हम्म. हा हा.
बाकी
सचिन कांबळे पाटील आता उभा राहत आहेत, अं, इकडं दिगंबर आगवणे आहेत, तसेच अजून शरद पवारांचा उमेदवार असणार आहे इकडं.
तसं नाही कोणाचं सांगता येणार, कारण ज्याला जोर असेल ते तोच निवडून येईल.
हा. कोणाच जोर आहे सध्या काय?
अजून तर ह्या तालुक्यात आपल्या नाहीये जोर.
फलटण कोरेगाव मध्ये आता लोकसभा झाली, अं, धैर्यशील मोहिते पाटील निवडून आले इकडं.
हा, आता बऱ्यापैकी रणजित चालत.
आता काय वाटतंय तुम्हाला? अं, माजी खासदार रणजितदादा चाल कशामुळं काय नेमकं?
हा, नाही, लोकांचं परिवर्तन झालं ना आता. बाबा पा पंधरा वर्षात किती कामं झाली?
हा हा
पंधरा वर्षात पंधरा वर्षात कामं झाल्या, त्या कामाच्या ह्याच्यावर चालतं ना आमदार पुढे चालतो.
आता पंधरा वर्ष दीपक चव्हाण आमदार होतं, त्याच्या अगोदर रामराजे आमदार होतं.
रामराजन चांगली कामं केली.
पंधरा वर्षात रामराजेंनी चांगली केली, पण आता दीपक चव्हाणांनी पंधरा वर्षात नाही केली.
हा, तसे ते नाही काय एवढं.
सचिन कांबळे पाटलाला जर उभा केलं तर रणजितदादांनी.
आता तसं सांगता येणार ना, कोण सचिन राहतोय का दुसरं कोण, अजून तर नक्की नाहीये.
हा,
नक्की लागल्यानंतर परत आपण सांगू बाबा नक्की आपल्या ह्याच्यात
लोकसभेत बदल आहे ना, आता बदल वाटतोय काय?
बदल होतो.
होय, लोकसभेला रणजितदादांनी तर चांगली मतं घेतली होती एक नंबरची, तशी मतं पडतील आता.
हो, तशी पडतील सुरवडीत रणजितदादा मतं चांगली पडतील, कारण पाटलांचं वर्चस्व आहे सुरवडी, त्यामुळं चांगले.
हा,
आणि आम्ही पाटलाला म्हणजे आहे तर गावातला सगळे व्यवस्थित आहे आमचं बी.
आता काय विकास काम अजून काय व्हायची राहिली?
विकास काम अजून बरीच की गावाची कामं असतातच की कायम असं होतं ना, त्याच्यामुळं चांगलं चाललंय.
हा, होय. परवा संजीव राजेंनी पण काहीतरी उद्घाटन केलं तिकडं.
केलं तर पण मी नव्हतो, मला काही कल्पना नाही त्याची.
होय.
येतात की कवा तरी रामराजाचा काय कार्यक्रम असल्यावर येतात.
तेव्हा तरी येते ना कधीतरी.
कधीतरी विकास कामं काय आपल्याकडे झाली का?
काय झाले कुठे रोडचं तेवढं झालं, एक रोड आहे आता तळोळीचा रोड आहे, तळोळी तळोळी बस
हा हा, निवडणूक लागली आता पुन्हा.
चालणारच आता. काय नाही,
आता आमदारकीला कोण निवडून येईल इकडं?
काय सांगता येत नाही माणसाचं.
बरेच जणांनी नावं चर्चेत जातात आता पुन्हा.
चर्चा काय मग प्रत्येकजण चर्चा करते, मी उभा राहणार, हे उभा राहणार, लागलेले उमेदवार काय दहा उमेदवार.
हा, कोण कोण उभं राहतील वाटते तुम्हाला?
मग हे संजय बाबा आहे, दीपक चव्हाण आहे, परत ते तुमचा काय ह्याचं नाव ते रणजित दादाचा कोणी ते माझा राहील परत
हा हा, रणजित दादाचं. हा, अजून
ते काय ह्याचं नाव ते रणजित दादा जोडीदार तो
आगवणे.
आगवणे आगवणे.
हा, कोण निवडून येईल?
काय सांगता येत नाही.
काय काम तुम्हाला वाटते करावे आमदारांनी, काय केले पाहिजेत काम?
आमदारांनी काय काम, लोक बी कामं करायला पाहिजे का? आमदार कुठं घेते आजकाल?
हा
आमदार निवडून आला की पाच वर्ष घरात आणत
हा, पुन्हा निवडणूक आल्यावर यायचं.
परत निवडणूक आल्याच येते.
होय, मग तुम्ही मग जात नाही का त्यांच्याकडे? येत नाही, मत देण्यापुरतंच बाहेर पडता का?
सामान्य कार्यकर्त्याला कोण विचारत? आमच्यासारखे ज्येष्ठ नागरिक काय म्हणा जाऊ दे बाहेर, कोण विचारते?
विचारतच नाही ते, विचारतच नाही ते,
आता निवडून गेला की मत निवडले मत मग हा करू करू आता तुमच्या ज्येष्ठ नागरिक काय त्यांना सवलत करू, काही सवलत काय देत नाही ते.
मत मागायला विचारायचं मग. हा हा,
काय सगळं
यंदा कुणाचा वार आहे पण?
यंदा काय सांगता येत नाही, यंदा गॅरंटी नाही कोणाची.
गेल्या पाच वर्षापूर्वी होतं तसं आहे का यंदा, का बदल आहे यंदा?
यंदा यंदा बदल आहे. माणसं काय वातावरण वेगळं, नक नकारात्मक माणसं वातावरण जास्त.
हा, कशामुळं?
हे काय असे सगळं हे राजकारणात हेच राहिलं नाही ना.
आणि मग खासदारकीला माणसाने दिलं रणजित त्या धैर्यशील मोहिते पाटलांना.
मग दिलं की बरोबर आहे की माणसाचं काय झालं, राजकारण हे राहिलं नाही पहिल्यासारखं राजकारण, तत्वाचं राजकारण राहिलं नाही.
हा हा
सगळं आहे राजकारण सत्यातून पैसा आणि खुर्ची शिवाय भानगड नाही, जनतेचं काय विचार करणारी माणसं नाही त्यात.
हा हा,
त्यामुळे जनताच ह्यांना जागा दाखवून देणार आता,
आता जनता नक्की दाखवा जागा कोणाला दाखवणार पण जनता नेमकी?
देणार देणार देणार. जनता तर द्या, जनतेला वाटतं का नाही ह्यो कामाला ते त्याला जागा दाखवणार ते मग कोणी का सांगते आणि कुठल्या पक्षाचा का सांगणार.
काय यंदा वारं काय म्हणतोय?
यंदा म्हणजे असं आहे की राजकारण पहिल्यासारखं राहिलेलं नाही.
हा
हे आता कसं आहे, ह्या घडीला इकडं, त्या घडीला तिकडं, म्हणजे नक्की कोण येईल हे सांगता येणार नाही.
हा सध्याचा आमदार इकडं, सध्याचा आमदार दीपक चव्हाण इकडं आलतं का?
काय त्या हां कधीच नाही.
अजिबात
नाही नाही, कधी कार्यक्रम असला तर रामराजे तरच येणार नाही, ते येणार नाही.
अजिबात नाही, काय घेणं देणं नाही.
नाही नाही नाही, काहीच नाही, भानगडच नाही. <laughs> हां,
आता निवडणूक लागली पुन्हा, आता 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 कोण आमदार होईल वाटतंय तुम्हाला?
आता आमदार काय आता हे रणजित दादा आहे, शरद पवार आहे, यातलं कोणतरी एक येईल.
हा
म्हणजे कसं आहे, शेवटी लोकमतावर अवलंबून आहे.
हा हा
आपण तर एकट्याच्या मतावर काय आहे तेव्हा.
काय कामं झाली पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
का म्हणजे गावाचा विकास चाललेलाच आहे की, गावाचा विकास चालू आहे.
हा
आता फिल्टर पाणी आलंय, ग्रामपंचायतर्फे रस्त्याचं कामं चालू झाली ती,
ग्रामपंचायती.
हा
म्हणजे विकास चालूच आहे. पण तत्वाचं राजकारण राहिलेलं नाही.
हा खासदारकीला इकडं मोहिते पाटील निवडून आलं, आता त्यांच्या पार्टीचं पुन्हा इकडं माणूस निवडून येईल का इकडं?
हां, काय तर सांगता येणार नाही, कारण एक वारं आहे, कसं आहे, वारं एकदा फिरलं की फिरलं.
आता काय वारं म्हणतंय नेमकं?
वारं म्हणजे आता माणसं भाजपला कंटाळलेली तुमच्या माहिती करता, म्हणजे आमचा अनुभव आहे सांग.
आता मग कुणाच्या बाजूने वार राहिले?
आता शरद पवाराच्या बाजूने वाढ राहिले.
होय,
माणसं म्हणजे कसं आहे, आता माणसं जे भाजपला वैतागली ती, म्हणजे काय का असा वैतागलेली.
बर बर हां बर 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 चल, काय नेमकी सध्याची परिस्थिती काय चालली वा?
हां,
निवडणूक लागली, इलेक्शन लागले,
हा बरोबर आहे, निवडणूक लागली, पण काय आत्ताच काय सांगता येणार आहे, उमेदवार बघूनच लोक ठरवतील ना.
सध्याच्या आमदारांनी काय कामं केली का?
अजिबात नाही, इकडे का आमदार कधी फिरकतच नाही आमच्या इकडे.
अजिबात.
अहो प्रचाराच्या टायमाला येतो की तेवढा, बाकी इतर वेळेला नाही काय
हा, पण संजय आला असतं, रामराजे आला असतं.
ना.
येते ते येते
कधीतरी आले मग त्यांचं कुठंतरी असं काय राजकीय, ज्या वेळेला लोकसभेचं इलेक्शन लागलं, कुठं आता विधानसभा लागलं, मग परवा ते काय त्या रोडचं उद- उद्घाटन केलं, बस तेवढंच काम दिसतंय ते खराळवाडी.
हा, मग काय केलं पाहिजे आमदारांनी, काय केलं पाहिजे?
अहो आमदारांना सगळ्या जनतेचं काय असेल तर प्रश्न सोडवले पाहिजेत, आमदारांनी चौकशी केली पाहिजे.
हा,
काय काय तिकडं आमदार कधी फिरकलाच नाही, ह्या पा- दहा वर्ष झाले तो आमदार आहे, काय कर इकडे आलाच नाही.
दहा का पाच.
आता
लोकांना माहित सुद्धा नाही, ओळख आला गावात तर कोणी म्हणणार नाही आमदार, मग ओळखणार सुद्धा नाही, काय इतकी परिस्थिती त्याची अवस्था.
कशामुळे अशी परिस्थिती?
त्यांना काय काय आपण कुठल्या पदावर येते त्यालाच माहिती नाही तर आपल्याला काय कळायचं.
होय,
अशा अवस्थेचा मग आमदार आपल्या गावात मिळाला तालुक्याला.
आता कुणाचं वार आहे नेमकं?
आता आता वारण सध्या तरी काय सांगता येणार नाही, पण ज्या वेळेला आता उमेदवार उभे राहतील त्यावेळेला उमेदवार बघून लोक ठरवतील की बाबा कुठला बाबा चांगला उमेदवार आपल्याला पाहिजे. पण आता पहिल्या उमेदवाराबद्दल म्हणजे पहिल्या आमदाराबद्दल लोकांचं मत काय चांगलं राहिलेलं नाही. लोकांना त्याचं म- आमदारच कोण आहे ते माहिती नाही लोकांना, कोण दीपक चव्हाण आहे माहितीच नाही, अशी अवस्था आहे.
आता जर समजा रणजितदादांनी इकडं सचिन कांबळे पाटलाला उभा केलं, इकडं रामराजेंचा उमेदवार दीपक चव्हाण समजा पुन्हा असलं, शरद पवारांचा उमेदवार इकडं पुन्हा, तर काय होईल नेमकं?
तसं आता उमेदवार बघूनच ठरवलं जाईल. जास्त सध्या म्हणजे इथं पक्षाच्या बाबतीत म्हणलं तर भाजपबद्दल नाराज आहेत सगळे, पण तरी सुद्धा रणजितदादाबद्दल प्रेम असल्यामुळे रणजितदादाच्या उमेद- उमेदवाराला नक्कीच आमच्या गाव मदत करेल असं वाटतं.
धन्यवाद. कोण आपला आमदार कोण आहेत फलटणचं?
दीपक चव्हाण.
आपल्याकडं गावाकडं आल येतात का इकडं?
येते तर.
होय. कामं केली का त्यांनी काय?
केले रस्त्याची कामं केली.
आता सध्या निवडणूक लागली या पुढच्या आता आमदारकीची, कोण आमदार होईल?
कांबळे.
अं, कुठलं कांबळे?
हे गिरवीचे.
काय त्यांचं नेमकं, त्यांनी काय केलं?
हे ना भाजपचे ना अनुकूल आहे.
आता सध्या भाजपचं वार आहे का?
हा, भाजपचे.
गेल्या वेळेस नव्हतं काय?
नव्हतं गेल्या वेळेस नव्हतं.
आता अं, काय नेमकं त्या त्यांचं वारं का म्हणाय नेमकं?
हा, बदल पाहिजे काहीतरी.
कशा
आता बाद झालं की किती दिवस ना ते क- करायचं, बदल पाहिजे.
हा
त्यांचं काम बघू कसं काय काय, मग नंतर त्यांची बदल करू.
हा आता म्हणजे तीन वेळा आमदार झाला म्हणून बदल करायचा.
बदल पाहिजे.
काय काय कामं केली त्यांनी आमदारांनी इथं तुमच्या गावात?
आमदारांना रोडचीच फक्त काम केलं.
येतात का इकडं नेहमी?
नेहमी नाही ते उद्घाटन करा येते, मोजकी करा येते.
हा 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 त्यांच्या कामाबद्दल समाधान आहे का?
नाही नाही, ते आम्हाला मान्यच नाही त्यांचं.
हा
आम्हाला बदल पाहिजे आता.
आता बदल पाहिजे.
बदल पाहिजे.
आता कशामुळे बदल पाहिजे?
काय आहे बा- बघू की ते ते ना जुनं झालं की ना जास्त दिवस झाले की ना वय थोडं ही होतं, म्हणून बदल पाहिजे.
हा धन्यवाद. कोण आहेत फलटणचा आमदार कोण आहेत?
दीपकराव चव्हाण.
अं, येत का इकडे या गावाला तुमच्या?
हा, खरावडीला येतात की आपल्या.
खराडवाडीच आहे तुम्ही?
हो.
अं, बरं बरं. कामं त्यांनी केली का?
हा, केलं की काम.
काय कामं केली?
काम रस्त्याची, परत अं, आमच्या गावातलं काय प्रॉब्लेम असेल ते सॉल्व्ह केले.
आज
म्हणजे आपलं काय रोड बीड आपले गावातले बिवातले सगळे.
इलेक्शन लागलंय आता विधानसभेचं, कोण होईल आमदार फलटणचं?
आता तसं काय सांगू शकत नाही आता काय कोण होईल ते.
हा आता समजा दीपक चव्हाण उभा राहिलं, सचिन कांबळे पाटील उभा राहिलं, अजून कोण शरद पवारांचं कोण उभं राहिलं अजून?
आता शेवटी माणसाच्या मतदानावर आहे ते है ना.
वारं कोणाचं आहे सध्या काय?
वारं आत्ता सध्या दोघांचा पण आहे.
होय, जास्त वारं कोणाचं आहे?
हा, जास्त वा- वारं निंबाळकर साहेबांचं आहे.
कोणचं निंबाळकर?
अं, रामराजे नाईक निंबाळकर.
रणजित दादा आणि रामराजे या दोघांपैकी रामराजेच आहे म्हणताय.
हा,
कशामुळे रामराजेंचं?
काय काय रामराजांनी पण भरपूर कामं केलेली आहेत पहिले पंचवीस वर्ष.
होय, काय केली कामं रामराजेंनी?
भरपूर म्हणजे आता काय रोड, आता जलजीवन मिशनची कामं हे भरपूर केलेली आहेत त्यांनी.
हा, अं, त्यामुळे आता अं, त्या- त्यांचं म्हणताय यावं असं वाटतं तुम्हाला.
हो हो.
आमदार दीपक चव्हाणांच्या कामाबद्दल समाधान आहे का?
हो, आहे की.
होय, धन्यवाद.
हो.
अं, कोण आहेत आपलं फलटणचा आमदार?
दीपक चव्हाण.
इकडं ह्या गावाला तुमच्या सुरूटला आलतं का?
नाही आलं अजून कधी.
अं, काय नेमकं वार कोणाचं आहे सध्या?
सध्या आता बदलाचा वार आहे.
कोण आमदार होतील आपलं फुल पुढचं?
अं, आता आगवणीच होत्याला असा अंदाज आहे.
होय, कशामुळं?
हो. का स्थानिक उमेदवार एक कामाचा माणूस आहे.
हा हा
सर्वसामान्यांपर्यंत त्यांचा जनसंपर्क चांगला आहे.
हा
त्याच्यामुळं तीच होत्या.
होय. अं, काय अं, आमदार पाच वर्ष तिकडे फिरकलंच नाही तुम्ही
नाही फिरायला कधीतरी येतात कार्यक्रमाला.
कार्यक्रमाला?
हो.
काम काय झाली का गावात काय?
कामं नाहीत काय झाले.
होय, त्यामुळे आता तुम्हाला काय बदल करायला वाटतो?
बदल करायचा हो.
होय
शंभर टक्के.
होय. तुमचं आपलं कोण आहेत आमदार, कोण आहेत
आता आमदार दीपक चव्हाणच आहे.
आपल्याकडे आलतं का कधी?
कधीच नाही.
अं, कधी आलतं का?
कधी आलं म्हणण्यापेक्षा काय माहिती आहे का, थोडं आमदार साहेबांनी लक्ष देणं गरजेचं आहे तालुक्यात, गावागावात कशी परिस्थिती कशी नाही हे स्वतः आमदार पा- साहेबांनी मनावर घेऊन ते यावं.
हा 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 हा
कमी कमी माझं म्हणणं आहे की वर्षातून एक दोनदा तरी हेलपाटा एक प्रत्येक गावात मग आमदार साहेबांचा व्हावा.
होय.
म्हणजे काय होतं त्याच्यामुळं जनतेला बी वाय जरा समाधानी वाटते, बाबा आमदार साहेब आपल्या इथं वर्षातून एकदा दोनदा आपली चक्कर असते किंवा गावाचा म्हणजे काय अडचणी असेल ते बाबा विचारतात ते आपल्या गावकऱ्यांना, बाबा काय समस्या आहे का.
हा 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 काय सध्या वारं काय चाललंय इकडं?
आता वाराचं माझ्या हिशोबाने तुम्हाला खरं सांगू का साहेब की आता ते बोलण्याजोगंच नाही.
हा
वारं म्हणजे आता तुम्हाला सांगू का की जनतेला वाय जरा थोडंसं नाराजपणा वाटतो जनतेचा थोडंसं नाही का.
हा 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 हा
म्हणजे आम्ही त्यांच्याबरोबर कार्य करत होतो पहिलं आणि पळालेलो बी अजून बी, पण त्यांनी काय केलं आमच्यावर लक्षच म्हणजे जे माणसं त्यांची जुनी होती पहिली कार्यकर्ते ते त्यांनी जुन्या माणसांवर थोडंसं दुर्लक्ष करायला सुरुवात केली.
हा हा ठीक हा हा बर बर
त्यामुळं मग आम्हाला काय झालं, तर त्यांच्याबरोबर नवीन माणसं आली का त्यांची दुसरी विरोध पार्टीची, त्यांना त्यांनी जवळ केलं आणि जुन्या माणसांना थोडंसं लांबच केलं नाही का.
हा हा बर बर बर
मग आता तुम्ही सांगायचं म्हणजे जे माणसं आम्हाला इलेक्शनमध्ये नडत होती त्या माणसांना आपण जाऊन म्हणायचं का ते आमचं काम करा आमदार साहेबांना सांगून, असं म्हणायचं का आता आम्ही?
हा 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 कोण आता आमदार कोण होईल काय पुढचं?
आमदार आता तुम्हाला सांगू का, आमदार झाला तर माझं एकच म्हणणं आहे, म्हणजे आता इलेक्शन येणार कुणाला आहे, कुणाला आहे, कुणाला आहे म्हणजे
हा आमदार केला म्हणजे आता अं, शरद पवारांचा उमेदवार असणार, रणजितदादाचा उमेदवार,
नाही ना ओबीसी बीसी असं कुणाला आहे मागास वर्गाचा तर दलित समाजाचाच शंभर टक्के व्हायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
मागासवर्गीय इथलं आहे. होय.
का दलित समाजाला का आमदारकी पण मिळत नाही?
हा बरोबर दिलंच का त्यांची संख्या जास्त आहे एकदम.
कशावर संख्या असून द्या, बाबासाहेबांचा कायदा आहे, बराबर आहे का नाही?
हा हा बरोबर आहे. हा
दलित समाजाला तुम्ही सांगा एकाच माणसाला तुम्ही किती वेळा आमदार करचाल?
पंधरा वर्ष झालं की.
हा बरोबर आहे. आहे की.
थोडंसं विचार कर ना.
खरंय खरंय.
एकाच माणसाला तुम्ही जर पंधरा पंधरा वीस वीस वर्ष जर आमदार करत असाल, दलित समाजात असं काही माणूस नाही का?
हा कोण आहे दलित समाजातलं नेतृत्व आता सध्या कोण होईल असं तुम्हाला वाटतं इथं?
आता दलित समाजात म्हणलं तर सगळेच आमचे कार्यकर्ते चांगलेच आहे दलित समाजात, त्यात काही विषय नाही.
बरं बरं अं, कोण त्यातनं कोण उभं राहील?
आता बघू ना, अजून त्याच्या विषयावर काय चर्चा नाही झालेली.
बरं बरं.
जशी चर्चा झाली तर मग कळलंच, जनतेला बी कळल.
धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार.
काय कोण आपलं कोण आहेत आमदार फलटणचं?
चव्हाण.
दीपक दीपकराव चव्हाण. आलतं का या गावाला आपल्या इकडं?
कधीच नाही.
अजिबात?
पंधरा वर्ष झालं आम्ही मतदान केलंय
हा.
महाराजामुळं. आम्ही पंधरा वर्षे त्या पार्टीकडे आम्ही होतो, अजून बी आहे.
हा. हा.
पण त्यांनी काही आमच्याकडे आले नाही, गाठभेट घेतली नाही. म्हणल्यावर मग तुमचं अं, पहिल्या पार्टीकडे ते होतं कोण, जयकुमार गोरे, त्यांनी किती चळवळ केली.
हा. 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 हा हा.
मग ह्यांनी चव्हाणांनी काहीच केलं नाही तसं.
मग आता काय वार आहे नेमकं?
आता काय बदल व्हायचे सांगता येत नाही का?
हा हा. कोण आमदार व्हावं असं वाटतंय तुम्हाला?
आता बदल काहीतरी व्हावं असं मला वाटतंय.
बर, धन्यवाद.